नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत उल्हास ॲपवर निरीक्षरांचे सर्वेक्षण उल्हास ॲपवर नोंदणी कशी करावी, हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओद्वारे ऑनलाईन जाणून घेणार आहोत. तसेच पासवर्ड कसा मिळवावा याबद्दल देखील आपण माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला तर मित्रांनो, पाहूया निरीक्षरांचे सर्वेक्षण उल्हास ॲपवर नोंदणी कशी करावी. सर्वात प्रथम आपण उल्हास ॲप ओपन करून घेऊया. मित्रांनो, उल्हास ॲप ओपन केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला चार सेक्शन देण्यात आलेले आहे. पहिलं सेक्शन आपल्याला या ठिकाणी जे देण्यात आलेलं आहे, या ठिकाणी आपण स्क्रोल केल्यानंतर पाहू शकतात. पहिलं सेक्शन आहे सेल्फ रजिस्ट्रेशन आणि या ठिकाणी दुसरं आहे टीचिंग लर्निंग, तिसरं आहे फोर सर्वे आणि चौथं सेक्शन आहे सर्टिफिकेशन. मित्रांनो, आपल्याला महत्त्वाचं जे काम करायचं आहे ते फोर सर्वे या सेक्शनमधून आपल्याला करून घ्यायचं आहे. या फोर सर्वे या सेक्शनला आपण क्लिक करून घेऊया. क्लिक केल्यानंतर आपल्यापुढे या प्रकारचा डॅशबोर्ड येणार आहे समोर. या ठिकाणी साइन इन करण्यापूर्वी मागील व्हिडिओमध्ये बऱ्याच शिक्षक मित्रांनी प्रश्न विचारलेले होते की या ठिकाणी साइन इन कोणत्या प्रकारे करावे आणि कोण करू शकतं, ते बेसिक कन्सेप्ट आपण आधी समजून घेऊया. सर्वात प्रथम ब्लॉक लेवलवरनं जे काही ब्लॉकमध्ये जेवढे केंद्र आहेत त्या क्लस्टरचे युजर बनवले जाणार आहे आणि त्यानंतर केंद्रप्रमुख हे आपल्या केंद्राअंतर्गत जेवढ्याही शाळा आहेत त्या शाळांचे जे मुख्याध्यापक आहेत त्यांचे युजर क्रिएट करणार आहे आणि त्यानंतर स्कूलचे जे एच एम आहेत त्या मुख्याध्यापकाने आपल्या अंतर्गत ज्या आपले सहशिक्षक आहे त्यांचा I D आणि मोबाईल नंबर वापरून त्या शिक्षकांना युजर नेम क्रिएट करून देणार आहे आणि त्यावेळेस सदर शिक्षकाचा ईमेल I D आणि मोबाईल नंबर घेऊन ते रजिस्ट्रेशन करून देणार आहे. आता मित्रांनो, या ठिकाणी शिक्षक म्हणून आपण जो काही मोबाईल नंबर दिलेला आहे तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकून घेतल्यानंतर या ठिकाणी त्या मोबाईल नंबरवर आपल्याला ओ टी पी प्राप्त होणार आहे आणि तो ओ टी पी टाकून आपल्याला या उल्हास ॲपवर साइन इन करता येणार आहे. या ठिकाणी मी माझा मोबाईल नंबर टाकून घेतलेला आहे आणि या ठिकाणी मला ओ टी पी आलेला आहे, तो टाकून घेतलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी माझे लॉग इन झालेले आहे. या ठिकाणी मित्रांनो आपण पाहू शकतात सर्वे डिटेल असे आपल्याला चार टॅब देण्यात आलेले आहे. आपण जी ही निरक्षरांची माहिती आपण या सर्वेच्या फॉर्ममधून आपण भरणार आहोत त्याचा नम नंबरिकल या ठिकाणी समरी आपल्यासमोर येणार आहे. आपण किती निरक्षरांची माहिती भरली आहे ती या ठिकाणी आपल्याला नंबरच्या माध्यमातून शो होणार आहे मित्रांनो. त्यानंतर खाली मित्रांनो आपल्याला क्विक ॲक्शन्स असं आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी देखील चार पर्याय आपल्याला देण्यात आलेले आहे. या चारही पर्यायांवर आपल्याला काम करायचे आहे, परंतु या व्हिडिओत आपण सर्वे याबद्दल जाणून घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये निरक्षरांची माहिती आपण या सर्वेद्वारे भरणार आहोत, म्हणून सर्वे या बटनाला आपण क्लिक करून घेणार आहोत. सर्वे या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर या पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. सर्वात आधी मित्रांनो आपल्याला या ठिकाणी फॅमिली हेड डिटेल्स असं विचारलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला निरक्षरांची माहिती प्रत्यक्षात भरावायची आहे. या ठिकाणी फॅमिली हेड नेम टाकून घ्यायचं आहे, त्यांचं फादर ऑब्लिक हजबंड नेम असेल ते टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला मदर नेम टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हाऊस ॲड्रेस जो असेल तो आपल्याला या ठिकाणी त्यांचा टाकून घ्यायचा आहे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी एक लक्षात असू द्या, या ठिकाणी दोन ऑप्शन देण्यात आलेले आहे, नन आणि लर्नर. हे या दोघांबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. नन म्हणजे फॅमिली हेड जो असेल तो जर शिकलेला असेल तर आपल्याला नन वापरायचा आहे, आणि जर फॅमिलीचा जो हेड आहे तो जर लर्नर असेल, जो आपल्याकडे शिकणार आहे, निरक्षर असेल तर त्या ठिकाणी लर्नर हे सिलेक्ट करायचं आहे. आणि थर्ड ऑप्शन दिलेला आहे व्ही टी व्हॉलेंटियर ट्रेनर, याची माहिती आपण नंतर पाहूया. त्यानंतर त्याचं एज टाकायचं आहे, मोबाईल नंबर, जेंडर आणि दिव्यांग आहे का ते येस नो करून घ्यायचं आहे.
त्याच्यापुढे आहे सिलेक्ट आयडेंटिटी टाईप. याच्यामध्ये पॅन कार्ड असेल, ड्रायव्हिंग लायसन असेल, स्टुडंट I D card असेल, पासपोर्ट असेल, मनरेगा कार्ड असेल, जॉब कार्ड असेल, ते आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर समजा मी वोटर I D select केला तर पुढे वोटर I डीचा क्रमांक या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. पुढे आपल्याला सिलेक्ट कॅटेगरी दिलेला आहे, त्या ड्रॉपडाऊन लिस्टमधून कॅटेगरी सिलेक्ट करून घ्यायची आहे. जातीचा प्रवर्ग सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यापुढे आपल्याला प्रोफेशन टाईप दिलेला आहे, जे असेल ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे त्या ड्रॉपडाऊन लिस्टमधून. शेतकरी असेल, जे असेल ते आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. खाली या ठिकाणी एक महत्त्वाचं असं समजून घ्यायचं आहे मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला एक बॉक्स देण्यात आलेला आहे, Add head of family only हे आपल्याला ऑप्शन देण्यात आलेले आहे. या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट महत्त्वाची अशी समजून घ्यायची आहे. ज्या कुटुंब प्रमुखाचे नाव आपण फॅमिली हेडमधून लिहिले त्याच्या परिवारामध्ये सपोज तीन लोकं आहेत आणि दोन व्यक्ती हे साक्षर आहेत, शिकलेले आहेत, परंतु फॅमिलीचा जो हेड आहे तो निरक्षर आहे. म्हणून अशा कंडिशनमध्ये या बॉक्सला आपण क्लिक करून घ्यायचं आहे आणि ॲड मेंबर या बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. आणि या उलट दुसरे, एका कुटुंबामध्ये तीन व्यक्ती आहेत आणि दोन व्यक्ती हे निरक्षर आहेत, एकच व्यक्ती हा साक्षर आहे. आपल्याला दोन व्यक्तींना या ठिकाणी ॲड करून घ्यायचे आहे, त्यांना आपल्याला साक्षर करायचे आहे, त्यांना आपल्याला शिकवायचं आहे. अशा कंडिशनमध्ये आपल्याला डायरेक्ट या बॉक्सला क्लिक न करता ॲड मेंबर करून घ्यावायचे आहे. ॲड मेंबर केल्यानंतर पुन्हा आपल्याला त्या फॅमिलीमधला एका व्यक्तीची माहिती भरण्याकरता आपल्याला विचारले जाणार आहे. हे महत्त्वाचं आहे मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला समजलं असेल. याच पद्धतीने आपल्याला हे पूर्ण सर्वेक्षण या पद्धतीने करून घ्यावायचं आहे. या ठिकाणी माझ्या केसमध्ये हा फॅमिली मेंबर हा एकटाच निरक्षर आहे म्हणून मी या चेकबॉक्सला क्लिक करून घेतला आहे आणि ॲड फॅमिली मेंबर याला क्लिक करून घेतला आहे. आपण या ठिकाणी बघू शकतात सर्वे डिटेलमध्ये त्या एका व्यक्तीचं नंबरिंग आकडा त्या ठिकाणी आलेला आपल्याला दिसत आहे. याच पद्धतीने आपल्याला आपल्याकडे जी लिस्ट आहे ती सर्व लिस्ट घेऊन आपल्याला सर्वे या बटनावर क्लिक करून आपल्याला जेवढे निरक्षर व्यक्ती आहेत त्यांची आपल्याला या ठिकाणी नोंद करून घ्यायची आहे.
आपण मित्रांनो पुढच्या व्हिडिओत पाहूया जे आपण सर्वेक्षणसाठी जे निरक्षर लोक आहेत त्यांची आपण सर्व माहिती भरून झाल्यानंतर यांना टॅग कसे करावे आणि टॅग केल्यानंतर यांना व्हॉलेंटियर ट्रेनर ॲड कसा करावा हे आपण पुढील व्हिडिओत पाहणार आहोत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन एका व्हिडिओत नवीन एका विषयावर. धन्यवाद.